नमस्कार मित्रमैत्रिणींनो, दरवर्षी कुसुमाग्रजांच्या जन्मदिवशी म्हणजे 27 फेब्रुवारीला आपण जागतिक marathi दिन साजरा करतो. आपण एक समृद्ध भाषिक आहोत याचा आपल्याला खरोखरच अभिमान वाटावा अशा मायबोली मराठीला प्रचलित आणि विकसित भाषेचा दर्जा प्राप्त आहे. marathi भाषेला लाभलेल्या साहित्य लेखनाच्या प्रांतात अशी कितीतरी उल्लेखनीय नावे आपल्याला घेता येतील, ज्यांच्या अभूतपूर्व प्रयत्नांमुळे जागतिक स्तरावर मराठीतील साहित्यांची दखल घेतली जाते. अशा आपल्या मातृभाषेचा प्रदीर्घ प्रवास वैविध्यपूर्ण आहे आणि त्यामुळे सर्वांचा आपल्या मातृभाषेवर, आपल्या माय मराठीवर अतोनात प्रेम आहे. चांगला माणूस होण्यासाठी म्हणून आपल्याला या सगळ्यांचं भान असणंही तितकंच गरजेचं आहे. म्हणूनच या मराठीचा गौरव दिवस म्हणजे 27 फेब्रुवारी. आपण सर्वजण मिळून हा मराठी भाषा दिन आनंदाने साजरा करूया.